माझ्याकरता राजकारण हे सामाजिक आर्थिक परिवर्तनाचं उपकरण आहे. सोशिओ इकॉनॉमिक चेंज हे करण्याकरता राजकीय व्यवस्थेचा उपयोग करायचा आणि त्याच विचारांमध्ये मला असं वाटतं की हा जो काही अनाथ आरक्षणाचा विचार आपण केला, आज मला त्याचा अतिशय आनंद आहे. आणि खरं म्हणजे आपल्या सगळ्यांमध्ये कर्तृत्व होतं, सगळ्यांच्या जीवनामध्ये संघर्षातनं वर येत असताना त्या ठिकाणी काही ना काही करण्याचं स्वप्न होतं, त्याला थोडीशी मदत करण्याची आवश्यकता होती. ती मदत या आरक्षणामुळे झाली आणि म्हणून जी काही आपली क्षमता होती त्या क्षमतेत जो काही एक छोटासा आपल्याला आधार पाहिजे होता तो आधार म्हणून हे आरक्षण या ठिकाणी झालं. आणि मला आनंद आहे की त्यामुळे आज तुमच्यासारखे अनेक रोल मॉडेल या ठिकाणी तयार झाले.